तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज माझ्या Ravindra Kanodje यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज गेलेलो होतो भंडारा करण्यासाठी आणि त्या ठिकाणी आपलं बेत होता बाफळे वरण आणि वांग्याची भाजी. तर आपण या ठिकाणी बाफळे तळून घेण्याचा प्रोग्राम चालू होता. त्याच बाजूला आपलं बाफळे उकडून आणि ट्रेमध्ये टाकून त्याच्या बाजूला एक कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं आणि तेलामध्ये बाफळे उकडून एका कॅरेटमध्ये पेपर टाकून त्या कॅरेटमध्ये बाफळे. साईडलाच मी वांग्याची भाजी करण्याचा प्रोग्रामचा बेत केला, त्यामध्ये तेल टाकलं, त्यामध्ये बघू शकता जिरे पण ॲड करतोय. फर्स्ट टाईमला जिरे टाकायचे कारण जिरे तडतडल्याशिवाय मजा नाही. त्यानंतर अद्रक आल अद्रक आणि लसणाची पेस्ट आपण त्यामध्ये घालून घेतलेली आहे. घालून घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्ही बघू शकता असा तरतर असा आवाज येतो. त्याच्यानंतरच ती भाजीला असं एकदम चवदार लागते.
करू का दादा?
त्यामुळे आपण ते अद्रक आणि लसणाची पेस्ट जी ती थोडी हलवून घेऊ.
हो ना, पाणी टाकू आम्ही.
त्याच्यानंतर थोडा ते होत आहे तर आपण तो बाफळ्या जे उकडलेल्या आहेत त्या साईडला काढून घेत आहे आणि त्याच्या फोडी करून त्या साईडला आपण तळून पण घेत आहे. ते वरण पण बघू शकता तुम्ही या ठिकाणी. त्याच्यानंतर आपला अद्रक आणि लसूण त्यामध्ये तळून झालेला आहे.
टाका.
त्यामध्ये आपण थोडा कांदा घालून घेऊया.
बस का, करू का दादा?
कांदा थोडा मोठाच कापलेला चॉप केलेला आहे, तो आपण टाकायचा. तो तळून घेतल्यानंतर थोडं साईडला आपण मसाले पण काढून घेऊया. मसाले काढले एका प्लेटमध्ये. सर्व मसाले तुमच्या हिशोबाप्रमाणे सर्व तुम्हाला जसे लागतात त्या त्याचप्रमाणे तुम्ही मसाले घाला. तिखट ज्यांना मसालेदार आवडते त्यांना थोडा जास्त मसाला घालायचा आणि थोडा आपण त्यामध्ये लाल असं तिखटसुद्धा घातलेलं आहे, कारण भाजीला थोडी तर्री आल्याशिवाय विदर्भाची वांग्याची भाजीची चवच येत नाही.
बस पाहिजे जशी. हम्म.
त्याच्यानंतर आपण हे सर्व मसाले त्या तळलेल्या कांदा लसूण आणि अद्रकच्या पेस्टमध्ये आपण या ठिकाणी घालून घेऊया, म्हणजे त्यामध्ये आपण टाकून देऊया.
हम्म, केली मग.
ते आपण टाकल्यानंतर ते काय ना थोडे असे त्यामध्ये सर्व असं मिक्स करायचं.
करू बंद?
<clears throat> मिक्स केल्यानंतर काय आहे ना की जे मसाले आहे ते मसाल्याला असं थोडं तेल सुटेपर्यंत मसाले तळू द्यायचे.
करू का दादा?
मसाले तळल्याच्या नंतर जो सुगंध तो अप्रतिम असतो, तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण तळल्याच्या नंतर थोडं त्यामध्ये पाणी घालून घेऊया, कारण पाणीशिवाय मसाले जे तळणार नाही, कारण ते तेल सोडत नाही.
करू का दादा?
त्यामध्ये पाणी टाकल्यानंतर थोडं त्याला पंधरा ते वीस मिनटं होऊ द्यायचे.
होईल ना? बस झालं का? टाटा आहे ना?
त्याच्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर आपण त्याला दोन ते तीन मिनटं आणखीन थोडं उकळी येऊ द्या.
हो, टाका.
नंतर परत एक पाणी घालून घेऊया, कारण आपल्याला त्यानंतर वांगे टाकायचे होते. त्यानंतर ते जे त्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये थोडा कोथिंबीर घालून घ्या, म्हणजे सांबार घालून घेऊया, जो <clears throat> स्वादानुसार आणि एक भाजीला वेगळीच एकदम आकर्षक करते सांबार. सांबार प्रत्येक भाजीत यूज करण्यात येतो. त्याच्यानंतर आपण जे वांगे साईडला चिरून घेतलेले आहे भगोन्यामध्ये, ते वांगे जे ते आपण व्यवस्थित चिरल्यानंतर ते पाण्यामध्ये टाकून द्यायचे, त्यामुळे काळे होत नाही.
हम्म. हो.
आणि त्याच्यानंतर ते आपण ते आल्हादी उचलून त्या आपलं जे उकळी आलेलं पा मसाल्याचं पाणी त्यामध्ये आपण सोडून देऊया. सोडल्यानंतर त्या म्हणजे असं एक चव येण्यासाठी वांगेले म्हणजे पंधरा ते वीस मिनटं पहिले झाकण ठेवायचं नाही. आणि झाकण न ठेवल्यामुळं काय नाही, जे पाणी सर्व वांग्याच्या पूर्ण असं मधोमध पूर्ण शिरते आणि वांगे एकदम अशी चविष्ट खाण्यासाठी जी भाजी एकदम चविष्ट लागते.
करू का दादा बंद?
आणि जे वांगे आपण टाकले ते नंतर ते पूर्ण असं मिक्स करून घ्या, कारण प्रत्येक वांग्याच्या एकाने फोडीला पूर्ण असा मसाला लागलेला पाहिजे. त्याच्यानंतर काय आहे ना की जी भाजी ती चवीला वेगळी लागते, म्हणजे एकदम अप्रतिम. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा फुंगूट जो आहे तो वरून टाकून घ्यायचा, कारण भाजी पतली होत नाही आणि असं घट्ट भाजी अशी आकर्षण होती, कारण भाजीला एक वेगळीच चव येते. म्हणजे पाणी जास्त झाल्यामुळं काय आहे ना भाजी अशी चवदार नाही होत. म्हणजे वा आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस <clears throat> शेंगदाण्याचा भुगूट टाकतो भाजी एकदम चविष्ट एकदम अप्रतिम होती आणि घट्ट अशी होती.
करू का आता?
त्याच्यानंतर भाजी जर आपण शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर भाजी अर्धा म्हणजे अर्धा घंटा एक घंटा तुम्ही ठेवू शकता, कारण भाजीला शिजण्यासाठी टाईम लागतो.
आता भाजी शिजल्यावर डायरेक्ट घ्यायची. हो ना.
त्याच्यानंतर आपण वरूनसुद्धा सांबार टाकून देऊया. त्याच्यामध्ये सांबार वरून टाकल्यानंतर एकदम भाजीला एकदम वेगळीच खतरनाक भाजी दिसते खाण्यासाठी. त्याच्यानंतर जी भाजी आहे ती आपण पंधरा ते वीस मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून देऊया आणि त्याच्यानंतर भाजी आपली रेडी. तुम्ही बघू शकता भाजी एकदम टकाटक झालेली आहे, खाण्यासाठी एकदम अप्रतिम भाजी झालेली होती.
तुम्ही जशी हलवता ना.
तर भाजी जी आहे ही अशाच पद्धतीने करा, त्याच्यानंतरच तुम्हाला भाजीची चव लागेल. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ.
बस ना.